Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण गाजरची बर्फी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मी पाच सहा गाजर खिसून घेतले आहे, गूळ आठ पाव, बदामाचे तुकडे घेतले बारीक करून, बेसन एक वाटी. आता आपण थोडंसं तूप टाकलंय पॅनमध्ये. आधी गाजर टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून त्यातलं सर्व पाणी जरा सुकून घ्यायचं आपण. थोडंसं झालं की आपण त्यात गूळ टाकणार आहे. पातळ असं व्यवस्थित करून घेतलं की गूळ सगळा वितळला की आपण त्याच्यात बेसन टाकून घ्यायचे. सारखं हलवत राहायचं, कारण मग ते खाली लागतं. व्यवस्थित असं हलवून झाले की गूळ आपला सगळा वितळला आहे. आता आपण त्याच्यात बेसन पीठ टाकायचे. आता बेसन पीठ टाकून घेऊ आपण. थोडेसे काजू बदाम, मंद आचेवर आपण जरा थोडा वेळ हलवत राहायचं. बेसन चांगलं व्यवस्थित शिजलं पाहिजे. व्यवस्थित असं घट्ट करून घ्यायचं. आपलं व्यवस्थित बेसन आता शिजून झाले आहे. आता आपण एका प्लेटला मी असे व्यवस्थित तूप लावून घेतले. आता आपण त्याच्यावर टाकून लाटण्याला आपण व्यवस्थित थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊन असं तुम्हाला पातळ जाड कशा पाहिजे तशा तुम्ही गाजरच्या वड्या बनवू शकता. आपण थोडे त्या बदामचे काप टाकून घेऊ. अशा प्रकारे वड्या करून ठेवायच्या. मग जरा पाच दहा मिनटं थंड झाल्या आपण त्या वड्या काढून घेऊ. अशा प्रकारे आपले गाजरची बर्फी तयार झाली आहे. Zende Kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.